नेंत म्हणजे लहान, बरोबर आहे. आणखी लेकरू नेंत आहे म्हणतात. नेंत म्हणजे लहान. दुसरा अर्थ आहे नेनती, न ओळखती असा अर्थ आहे. नेनती म्हणजे लहान, नेनती म्हणजे न ओळखती असा अर्थ आहे. आता अर्थ कुठून काढलाय असा? भगवद्गीतेच्या दहाव्या अध्यायामधला दुसरा श्लोक आहे. न मे विदु सुरगणा प्रभवम न महर्ष्या अहम आदिर्हि देवानाम महर्षीणामचे सर्वच्या. इथं चिंतन असं आलंय, बाकीच्या देवाला देव का कळत नाही त्याचं कारण सांगितलं, देवाचं वय कमी पडतं म्हणून, नेमते आहेत म्हणून. ऋषीमुनी का जाणू शकत नाही त्याचंच कारण सांगितलं, त्यांचं अज्ञान आहे म्हणून. एकाचं अज्ञान म्हणून कळत नाही आणि दुसऱ्याचं वय कमी म्हणून कळत नाही. ज्ञानोबा चिंतन करतात त्याच्यावर. एखाद्या आईच्या पोटी लेकरू जन्मले आणि त्या लेकराला विचारावं तुझ्या आईचं वय सांगता येते का? लेकराला आईचं वय सांगता येत नाही का? आईच्या पोटी जन्मलंय म्हणून सांगता येत नाही. ज्ञानोबा चिंतन करतात, उदरीचा गर्भू जैसा नेने मायेची वैसा देवासी मी तैसा चोजविना. देवलोकाला का कळत नाही? सगळे देव नंतरचे म्हणून. नंतरच्या देवाला अगोदरचा देव कळत नाही. दुसरं कारण सांगितलं, ऋषीमुनीला का कळत नाही? ऋषीमुनीचं ज्ञान कमी पडतं. आता नेमतेच ऋषीमुनी सगळे, नंतरचे म्हणजे नेमतेच सगळे. व्यवहारामध्ये पाच सहा वर्षाच्या खाल्ल्याला नेमतं म्हणतात आणि परमार्थामध्ये नेमतं कोणाला म्हणतात? ऐंशी वर्षाच्याला बाळ म्हणतात परमार्थामध्ये. आमच्याकडे ऐंशी वर्षाची बाळ आहेत, आमच्याकडे ऐंशी वर्षाची. आता ऐंशी वर्षाचं कसं काय बाळ होतं? हे तुकोबाराची भाषा आहे. तुकोबाराय म्हणतात वय किती झाले इकडलं जर काही कळत नाही तर त्याला बाळ म्हणा काय अडचण आहे? कळत नसल्यावर बाळ म्हणतात का नाही? तुकोबाराय म्हणतात वयाच्या प्रबोधे, दत्ता महाराज, वयाच्या प्रबोधे विचार ज्या नाही समान तो देही बालकाचा. तुकोबाराय म्हणतात ऐंशी वर्षाचं जर त्याला बाळ म्हणतात, इकडलं काहीच कळणार गेल्यावर तुकोबाराय म्हणतात असं जे आहे का, वेदानं प्रयत्न केलाय, वेद जाणो गेला पुढे मौनावला, वेदानं प्रयत्न केला पण वेदाला देव कळाला नाही. श्रुतीनं प्रयत्न केला पण देव कुणाला कळाला नाही. बऱ्याच जणांना प्रयत्न केला पण देव आतापर्यंत कुणाला कळाला नाही. ज्ञानोबा म्हणतात सामान्य माणसाला देव कसा कळणार आहे? तेथील प्रमाण नेनवे म्हणजे कळत नाही. कुणाला कळत नाही? तेथील प्रमाण नेनवे. आणि आपणाला ठरवलं ज्ञानोबा ते जीवजंतुशी केवी कळे. आपण तर एवढे सामान्य, आपल्याला कसं काय कळाल? तिथं शब्द असा घातलाय, नेनती वेद श्रुती कोणी कोणी मध्ये आपला नंबर आहे. आम्हाला कळायला पाहिजे. पण तुका म्हणतात इथं वेदाला देव कळाला नाही, श्रुतीला देव कळाला नाही, कोणीचा विचार करत तर आपणाला कुणाला देव कळत नाही. बरं, एखादी वस्तू जर कळत नसली, एखादी वस्तू जर प्रतीला येत नाही, ती भेटतच नाही, देव भेटत नाही, कळत नाही, तर आपण छंद तरी सोडला असता. किती दिवसापासून सप्ते चालू आहे? इथला किती दिवसापासून आहे? हा? सात आठ वर्ष झालं. इथलं समजा आठ वर्ष झालं असेल. पण आपण जर परमार्थाचा विचार केला, काही जणांनी मत असं मांडलं होतं की कीर्तन नामदेव महाराजांना सुरुवात केली म्हणून. काही जणांचं मत आहे बरं का. आणखी त्याच्या अगोदर काही जणांचं मत आहे ही गादी नारदाची आहे म्हणून. मला तर वाटत नाही नारदाची म्हणून. का? नारदाला दोन तास एका ठिकाणी थांबायला परवानगीच नव्हती. का होती परवानगी? नारदाला सारखं फिरत होते नारद. मग नारदाची गादी नसेल. नारदाने एकदा प्रश्न केला होता, भगवान श्रीकृष्णाला प्रश्न केला होता, देवा हे सप्ते कुठून आलेत म्हणून, हे कीर्तन कुठून आलेत सांगा. देवाला प्रश्न केला नारदानं. देवानं सांगितलं मलाही सांगता येत नाही म्हणून. कधीपासून आलेत? त्यांनी प्रमाण असं दिलं, परंपरा कीर्तन चाली मागून आली आणि कुठून तरी मागून परंपरा आली. ह्याचा अर्थ असा आहे, इतकी परंपरा जुनी जरी असली, इतकी जुनी जरी कीर्तन परंपरा असली, मग ही कुणीतरी तिथपर्यंत गेला असेल त्यावेळेस परंपरा चालू आहे. आता कोणाला देव कळत नाही, आपणही छंद सोडला आता जाऊ द्या, हे कुणालाच कळत नाही, छंद तरी केला नसता आपण. मग प्रयत्न का सुटत नाही याचा? तिथपर्यंत कुणीतरी गेले, त्याचा बोध झालाय, त्याचा शोध घेतलाय कुणीतरी, भगवंतापर्यंत गेलेत कुणीतरी. मग गेलेले म्हणतात सगळ्याला जरी कळत नसला तरी आम्हाला कळतो, बाकीच्याला कळत नाही खरं आहे, पण आम्हाला मात्र कळतो. तो का म्हणतात आम्हा भाविका वाचून नेनती वेदश्रुती कोणी खरं आहे, पण आमच्याशिवाय कुणाला देव कळत नाही. देव जर स्वीकारायचा असला तर संतांनी स्वीकारला, देव जर जाणायचा असला तर संतांनी जाणला, आणि देव जर आणायचा असला तर संतांनी आणलाय. सगळ्याला प्रमाण आहे त्याला. देव स्वीकारायचा आहे तर संतांनी स्वीकारायचा. या उपाधी माझी गुप्त चैतन्य असे सर्वगत हे तत्वज्ञ संत स्वीकारते. स्वीकारायचा देवाने किंवा देव जाणायचा आहे, कुणी जाणला पाहिजे? हे सामान्य माणसाचा विषय नाही, हे कीर्तनकाराचा तर विषय नाही. आता सध्या तर वेगळा आहे बरं का.
आता सध्याच्याला हसवणाराच कीर्तनकार सगळ्यात मोठा आहे. कसं झालंय महाराज, सध्याचं काळ वेगळं आहे, पण देव जाणण्याचं तर कुणाचं काम आहे? तुकोबाराचं प्रमाण असं आहे, ब्रह्म सर्वगत सदासम जेत आणू नाही विषम, आयसे जाणते ते अतिदुर्गम, तयाची भेटी झाली भाग्यक्रम. एवढे कमी लोक आहे देवाला जाणणारे. संत म्हणतात आम्ही देव जाणतो, आम्ही देव स्वीकारतो आणि देवाला आम्ही आणत असतो, आणि याला रूपाबळी करोनी फळे हरिदासी. देव जर आणायचा असला खरं तरी सगळ्याच गोष्टी देवाला संतांना दिल्या. दत्तात्रयाला तीन रूप दिले असते तर संतांना दिले, अत्रि ऋषीने अनुसया मातेनं रूप दिले. देवाला गाव नव्हतं ते गाव दिले. आता लोक म्हणतात पंढरपूर देवाचं गाव, अयोध्या देवाचं गाव, ही देवाचे गावानंतर मथुरा देवाचं म्हणत असतील, पण महाराजांनी असं एक प्रमाण दिले, त्याला गावच नव्हतं ते आम्ही गाव दिले. नव्हता गाव शिव पहिला काही, नामरूपाशी ठाव नाही, आधीची ठाव नाही, म्हणते वैकुंठ कालची झाली बाई, कैसा क्षीरसागर कैसा शेषाई. देव नेमका कसा होता असं जर विचारलं, नव्हता काळा नव्हता काळा गोरा खुजाना ठेंगणा, स्वरूप सुंदराना आंधळा देखना, कैशी जीव शिव तयाशी भावना, पंचभौतिकांना नेने पंचप्राणा. देवाला नाव नव्हतं ते नाव दिले, गाव नव्हतं ते गाव दिले, रूप नव्हतं ते रूप दिले, मन नव्हतं ती मन दिले, बुद्धी नव्हती बुद्धी दिली, यायचंच नव्हतं त्याला बळ आणलं. या महाराजाचं असं एक प्रमाण आहे, नव्हता मनबुद्धी इंद्रियाचा मेळा, कार्य कर्तृत्व कारणा वेगळा, येणे जाणे याशी नव्हत्या कन्या काळा, तोची आला या आनंदाच्या रावळा. त्याला यायचं नव्हतं अन्न भाग येणं भाग पडलं, या येण्याला बरेचसे जरी कारण असले का, तो म्हणतात की आमच्यासाठी आलाय. एवढे अवतार देवाने घेतले आमच्यासाठी, आम्हासाठी अवतार, मत्स्य कुर्मादी सुकर मोहे धावे घाली पाना, आम्हासाठी येणे रूपा माझ्या माय बापा पांडुरंगा. देव काल आता आमच्यासाठी आला. तुकोबा म्हणतात नेनती वेद नेनती श्रुती, पण आम्हा भाविका वाचुनी. तुकोबा म्हणतात आम्हाला जर वाटलं आम्ही देवाला जाणू शकतो, आणू शकतो, इतकंच नाही, देवाला जर रूपच घ्यायचं वाटलं तर आमच्या मर्जीनं रूप धारण करतो देव. अभंगाचं दुसरं चरण आहे.